नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं <clears throat> स्वागत आहे. पोलीस भरती 2025-26 ही जी काही जाहिरात आहे, ही जाहिरात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तरीही विद्यार्थ्यांनी आजपासूनच म्हणजेच अभ्यासाचं जे काही नियोजन आहे हे नियोजन करावं, कारण जेव्हा आपली भरती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पडते तेव्हा आपल्याकडे फारसा अभ्यासाकरता वेळ मिळत नाही. कारण अभ्यास सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाहिरात पडली तर जास्तीत जास्त विद्यार्थी कागदपत्र किंवा मैदानी चाचणी या भागाकडे लक्ष देत असतात. म्हणून विद्यार्थ्यांनी आजपासूनच अभ्यासाचं महत्त्व जे काही आहे, नियोजन आहे, हे नियोजन करायचं आहे, जेणेकरून पेपरच्या टायमापर्यंत आपला सर्व अभ्यास यामध्ये कंप्लीट होईल. दुसरी गोष्ट, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या जाहिरातीकरता विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी कागदपत्र जे आहेत, आवश्यक असणारी कागदपत्र ही काढून घ्यावीत. ठीक आहे, कारण बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे वेळेनुसार कागदपत्र पाहायला मिळत. आवश्यक जी काही कागदपत्र आहेत ही आवश्यक कागदपत्र विद्यार्थ्यांनी काढून घ्यावीत, ज्यामध्ये आपल्याला माहितीच असेल की आपल्याला 12वी सनद लागते, नॉन क्रिमिलेयर जे गटातून येतात, नॉन क्रिमिलेयर गटातून येणाऱ्या विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिलेयर काढून घ्यायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला म्हणतो आपण त्याला, उत्पन्न प्रमाणपत्र, त्याच्यानंतर रहिवासी दाखला, अशा पद्धतीची आवश्यक असणारी जी काही कागदपत्र आहेत ही कागदपत्र विद्यार्थ्यांनी काढून घ्यावी. आपलं म्हणणं आहे की नियोजन कसं करायचं आहे अभ्यासाचं हे लक्षात घ्या. विशेषतः नवीन विद्यार्थी आहेत जे पहिल्याच वेळेस भरती करता उतरणार आहेत, पहिल्या वेळेस भरती करता उतरणारे विद्यार्थी म्हणजे नवीन मुलं, ह्या नवीन मुलांनी अगोदर तर अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे, कारण अभ्यासक्रमामध्ये 50% वेटेज जे आहे ते गणित बुद्धिमत्ताचं आहे, हे मागे पुढे होऊ शकतं. त्यात 25% वेटेज आहे मराठी ग्रामर आणि 25% जे काही नंतरचं वेटेज आहे ते आहे GK साठी. यामध्ये कमी जास्त प्रश्न तुम्हाला होऊ शकतात, हे आपण काही पेपर्सच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. ठीक आहे, तर गणित बुद्धिमत्ताचं आणि मराठी ग्रामरचं हा जो काही 75 मार्काचा येणारा भाग आहे, विद्यार्थ्यांनी यावरती जास्तीत जास्त लक्ष द्यावं असं मला वाटतं, कारण गणित आणि बुद्धिमत्ता याचा अभ्यास करत असताना बेसिक घटक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बेसिक घटकावरती नवीन विद्यार्थी जे असतात त्यांनी बेसिक घटकावरती जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. बेसिक घटकामध्ये वर्ग, वर्गमूळ, घन आणि घनमूळ हे जे काही भाग आहेत हे विद्यार्थ्यांनी 1 ते 30 पर्यंत वर्ग आणि 1 ते 15 पर्यंत घन हे तोंडपाठ करून टाकायचे आहेत, जेणेकरून पेपरमध्ये येणारा जो काही प्रश्न असेल हा आपला चुकता कामा नये. काही छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत या माध्यमातून पण आपल्याला त्या सोडता येतील. दुसरा भाग आहे तुमचा तो म्हणजे क्रिया. आपल्याला क्रिया येणं महत्त्वाचं आहे. त्यातल्या क्रिया कोणकोणत्या आहेत तर गणितीय क्रियामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या ज्या काही क्रिया आहेत ह्या क्रिया आपल्याला आल्या पाहिजेत, जेणेकरून यावरती येणारे जे काही 2 किंवा 1 प्रश्न आहे हा आपल्याला कव्हर होईल. म्हणजे या भागावरून एक तुम्हाला प्रश्न विचारला जातो. गणितीय क्रियामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आपल्याला येणं आवश्यक आहे आणि याच्यावरूनही पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो. बेसिक घटकामधला पुढचा जो भाग आहे तो म्हणजे संख्या. आपल्याला संख्येबद्दल बेसिक ज्ञान असलं पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या आणि मूळ संख्या या संख्या जास्तीत जास्त पेपरमध्ये विचारल्या जातात आणि तुम्हाला याच्यावरून एखादा प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. म्हणून आपण संख्येचा जो काही भाग आहे हा पण व्यवस्थित केला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे तो म्हणजेच लसावी आणि मसावी.
या भागावरून तुम्हाला किमान 2 प्रश्न विचारले जातील किंवा विचारले जाण्याची शक्यता आहे, ज्याच्यामध्ये बेसिक लसावी मसावी असेल आणि एखादे शाब्दिक उदाहरण असेल. तर हे पेपरमध्ये तुम्हाला वारंवार किंवा प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला विचारलं जातं. आता संख्या जे काही आहेत ह्या संख्या आपल्याला बुद्धिमत्तेच्या दृष्टीनं जास्तीत जास्त महत्त्वाच्या आहेत, त्यामुळं आपल्याला ह्या पाठ करायच्या आहेत. हा जो काही भाग आहे हा सुद्धा बुद्धिमत्ताच्या दृष्टीनं, गणिताच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहेच, पण त्यापेक्षाही अधिक तो महत्त्वाचा आहे तुम्हाला बुद्धिमत्ताच्या दृष्टीनं, म्हणून आपल्याला तो आला पाहिजे. आणि क्रिया जे काही आहेत आपल्याला गणित येण्यासाठी क्रिया महत्त्वाच्या आहेत, म्हणून आपल्याला ह्या क्रिया पण यामध्ये आल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं हा बेसिक घटक आहे. या बेसिक घटकामध्ये तुम्हाला एवढे भाग येणं अपेक्षित आहे. त्यानंतर बेसिक घटकामधले पुढचे दोन अतिशय महत्त्वाचे भाग, तो म्हणजे पहिला तो अपूर्णांक. आता ह्या अपूर्णांकाच्या क्रिया येणं पण अपेक्षित आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये बेरीज असते, वजाबाकी असते, गुणाकार आणि भागाकार, या क्रिया आपल्याला यायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला गणिताचा अर्ध्यापेक्षा जास्त भाग हा अपूर्णांकाच्या क्रियेवर अवलंबून आहे आणि त्याच्यापेक्षा तसाच किंवा त्याच पद्धतीचा भाग तो म्हणजे दशांश अपूर्णांक. यामध्ये सुद्धा क्रिया ज्या आहेत ह्या क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या सुद्धा क्रिया यामध्ये येतात. ह्या सुद्धा क्रिया आपल्याला यायला पाहिजेत, जेणेकरून गणिताचा खूप सारा भाग या दोन भागावरती अवलंबून असल्यामुळं आपल्याला यांच्या क्रिया येणं महत्त्वाचं आहे. तर एवढे बेसिक जे काही आहेत तर नवीन विद्यार्थी जे तयारी करतात ह्या नवीन विद्यार्थ्यांनी एवढे भाग अगोदर केले पाहिजेत आणि याच्यानंतर मग जे काही ट्रिक्सच्या माध्यमातून, काही सूत्राच्या माध्यमातून सुटणारे आणि शाब्दिक घटक जे काही आहेत हे शाब्दिक घटकावर आधारित असणारे प्रकार किंवा अभ्यास हवे. सुरुवातीलाच <clears throat> मोठे मोठे जे काही चॅप्टर्स आहेत हे मोठे चॅप्टर्स घेऊन गोंधळात पडू नये. अगोदर हे सगळे बेसिकचे भाग कंप्लीट करून तुम्हाला नंतर पुढचे जे काही चॅप्टर्स आहेत या चॅप्टरकडे जाता येईल. पोलीस भरतीच्या दृष्टीनं महत्त्वाची जी काही प्रकरणं आहेत ती कोणकोणती आहेत ते आपण बघून घेऊ. त्यामध्ये आहे लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी हा पोलीस भरतीच्या दृष्टीनं सर्वाधिक महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लसावी मसावी तर काढताच आला पाहिजे, पण जसं जसं आपण पुढे जाणार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पाण्याची टाकी, काळ, काम, वेग, वेळ असे काही भाग आहेत की जे ज्यामध्ये लसावी मसावीचे कन्सेप्ट तुम्हाला वापरले जातात किंवा वापरावे लागतात.
तसंच दुसरा जो काही भाग आहे तो पण महत्त्वाचा आहे, तो म्हणजे घातांक. हे चॅप्टर छोटे छोटे आहेत परंतु पेपरच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत, ज्यावरती तुम्हाला पेपरमध्ये जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात आणि चॅप्टर सोपे आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे सरासरी. नवीन जे काही विद्यार्थी असतात या नवीन विद्यार्थ्यांनी या टॉपिकच्या माध्यमातून अभ्यास करायला सुरुवात करायची. अगोदर सर्व बेसिकचा भाग तुम्ही कंप्लीट करून घ्या आणि कंप्लीट केल्याच्या नंतर हे जे काही भाग आहेत या भागाकडे जा आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त जुन्या जे काही प्रश्नपत्रिका आहेत 2016 नंतरच्या पोलीस भरतीच्या आलेल्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या सोडवाव्यात. नवीन आलेल्या ज्या सर्व प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्ही सोडू शकतात. अपूर्णांक झाल्याच्या नंतर तुम्हाला महत्त्वाच्या प्रकरणामध्ये पाण्याची टाकी आणि नळ किंवा त्यालाच लागून असणारा काळ, काम, वेग हा भाग आहे. त्याच्यानंतर तुमचा आहे अंतर, वेग आणि वेळ, ज्यांच्यामध्ये रेल्वे गाडीचा जो काही भाग असतो हा भाग पेपरमध्ये तुम्हाला प्रामुख्याने विचारला जातो. तर ही काही प्रकरण आहेत जी प्रकरणं वारंवार पेपरमध्ये तुम्हाला विचारली जातात. त्यानंतर आहे शेकडेवारी. शेकडेवारी हा सुद्धा तुम्हाला महत्त्वाचा प्रकरण आहे. त्यानंतर आहे नफा आणि तोटा, नफा आणि तोटा. नंतरचा आहे गुणोत्तर प्रमाण. गुणोत्तर प्रमाण यामध्ये संख्येवरचा भाग असतो आणि वयवारीवरचा एक भाग आहे आणि मिश्रणे हे जे काही वेगवेगळे भाग आहेत या भागावरून तुम्हाला पेपरमध्ये कंटिन्यू प्रश्न विचारले जातात. गुणोत्तर प्रमाणमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला प्रश्न येण्याची शक्यता असते, त्यामुळे हे भाग तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर भांडवल आणि भागीदारी. तर ही प्रश्न जे आहेत ही प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि नंतर सगळे बेसिकचे भाग आहेत, हे बेसिकचे भाग यासोबत तुम्हाला करायचे आहेत. तर हे सगळे जे काही 10 भाग आहेत, 10 ते 12 भाग, हे 10 ते 12 भाग आणि त्याच्यानंतर उरलेले काही भाग जे काही आहेत, जसं बेसिकमध्ये आपण संख्या सांगितल्या आहेत, त्याच्यानंतर क्रिया सांगितल्या आहेत, बॉडमास पद्धतीच्या क्रिया सांगितलेल्या आहेत, हे सगळ्या क्रिया मिळून जवळपास तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये 25 ते 28 प्रश्न पेपरमध्ये येण्याची शक्यता आहे आणि ते येऊ शकतात. मग याच्यानंतर उरलेला जो काही भाग असतो ह्या उरलेल्या भागाच्या नंतर तुम्हाला भूमितीचे काही प्रश्न येणार आहेत. भूमितीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सूत्रावरती भर द्यायचा आहे आणि जुने प्रश्न जे काही आहेत ते अगोदर पूर्ण सोडून घ्या आणि त्याच्यानंतर जे उपयोजनात्मक प्रश्न विचारलेले आहेत हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. डायरेक्ट कुठलीही उदाहरणं मोठमोठी उदाहरणं सोडण्याचा प्रयत्न करू नका. भूमितीमध्ये जे काही भाग आहेत ते खूप झालं तर 4 ते 5 भागावरतीच जास्तीत जास्त तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. पण भूमितीचा अभ्यास करत असताना अगदी बेसिक पासून तुम्हाला अभ्यास करावा लागेल, ज्यांच्यामध्ये सूत्रपाठ करणे किंवा छोटी छोटी जी काही उदाहरणं आहेत अगोदर पेपरला आलेली ती सोडवा, जेणेकरून तुम्हाला ती उदाहरणं कळतील, सूत्रपाठ होतील. आणि त्याच्यानंतर उपयोजनात्मक जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सोडवायचे तुम्हाला. मोठमोठी जी काही उदाहरणं आहेत ती उदाहरणं त्या माध्यमातून सोडता येतील. त्याच्यानंतर आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेचा भाग करत असताना जास्तीत जास्त तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. त्या प्रॅक्टिस शिवाय हे उदाहरणं शक्य नाही. म्हणजे जेवढा तुमचा अधिक सराव होईल तेवढे प्रश्न, तेवढे ट्रिक्स त्या माध्यमातून तुमच्या लक्षात राहतील. तर गणित आणि बुद्धिमत्ताचा जो काही भाग आहे आणि त्यानंतर असणारी त्यांच्या प्रश्नपत्रिका आणि प्रश्न, ट्रिक्स हे सर्व आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. पोलीस भरतीच्या दृष्टीनं असणारे उपयोगित असणारे जे काही प्रश्नपत्रिका आहेत स्वतंत्र गणित आणि बुद्धिमत्ताच्या किंवा टेस्ट हे आपण ऑनलाईनच्या माध्यमातून पेड टेस्ट जे काही आहेत हे पण देण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा देणार आहेत. ते संपर्क <clears throat> काही अडचणी असतील तर 9405828742 या क्रमांकावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.